नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष पारंपरिक विदर्भ पद्धतीचं अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि पोटाला गारवा देणारं असं सातूचं ताक किंवा ताकातील सातूची रेसिपी. उन्हाळ्यामध्ये विदर्भात सर्वत्रच हे सातूचं ताक पितात. हे ताक पिण्याचे खूप फायदे शरीराला आहे आणि पारंपरिक असं पेय आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. उन्हाळा विशेष सातूचं समर ड्रिंक किंवा सातूचं पेय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन टीस्पून सातू आणि एक कप दही. हे अगदी ताजं बनवलेलं कमी आंबट दही आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टीस्पून सातूचं पीठ घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार हे सातूच्या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. दोन तुकडे हिरवी मिरचीचे घालणार आहे. मिरची आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया. पाव टीस्पून काळं मीठ, पाव टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव टीस्पून पुदिन्याची पावडर. जर तुमच्याकडे ताजा फ्रेश पुदिना असेल तर इथे ताजा पुदिनाच वापरा. आज माझ्याकडे ताजा पुदिना नव्हता म्हणून मी ही पुदिन्याची पावडर वापरणार आहे. आणि हे एक वाटी दही घालूया. आता मिक्सरला आपण हे बारीक वाटून घेऊ. हे बघा, हे छान बारीक वाटून झालं. आता यामध्ये एक वाटी थंडगार माठातील पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एक वेळा हे घुसळून घेऊ. थंडगार अतिशय चविष्ट असं takatil satu तयार आहे. ज्यांना शुगरचा त्रास आहे, जे गोड खाऊ शकत नाही त्यांनी या प्रकारे ताकामध्ये हे सातूचं पीठ पिऊन बघा, खूप मस्त लागतं. पोटाला गारवा देणारं अतिशय चविष्ट असं सातूचं ताक तयार आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने हे करून बघा. तुम्ही कुठल्याही पद्धतीने हे करून बघा. गोड सातू कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ देखील मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. आपल्या पारंपरिक रेसिपी ह्या खूप पौष्टिक आहे आणि बनवायला देखील खूप सोप्या आहे. त्यामुळे उन्हाळ्यात वेगळे कुठलेही विकतचे केमिकलयुक्त कलरयुक्त ड्रिंक पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेले हे अगदी हेल्दी आपल्या आजी पणजीचे पेय आवर्जून पिऊन बघायला पाहिजे. आपल्या मुलांना देखील हे पेय पिण्याच्या आपण सवयी लावायला हव्या. त्यामुळे आजची रेसिपी नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.